बरेचसे लोक असे असतात, घरामध्ये सुख नसतं, शांती नसते, लक्ष्मी थांबत नसते आणि सतत आपल्या घरामध्ये आजारपण चालू असतं. मुलाचं झालं का बापाचं, बापाचं झालं का आईचं, आईचं झालं का सासूचं, सासूचं झालं का सुन्याचं, काही ना काही आजारपण आपल्याला सतत चालू असतं. ते आजारपण निघून जाण्यासाठी, घरातील निगेटिव्ह एनर्जी निघून जाण्यासाठी, पॉझिटिव्ह एनर्जी तयार होण्यासाठी आपल्या घरामधून प्रार्थना करायची आहे. प्रार्थना कोणाची करायची आहे? जे त्रिभुवनामध्ये सर्वात श्रेष्ठ आहेत, ब्रह्म विष्णू शिवात्मक शक्तींनी युक्त जे आहेत, त्या दत्त प्रभूंची प्रार्थना घरून करायची असती. आता तुम्ही म्हणणार दत्तप्रभूंची प्रार्थना कशी करायची आम्हाला माहीत नाही, तर आपलं दत्तधाम सरकार यूट्यूब चॅनल प्रार्थना म्हणा आणि ती प्रार्थना घरून करून बघा, तुमच्या घरामधील आजारपण, निगेटिव्ह विचार, धंद्यामध्ये यश, घरामध्ये सुख शांती सर्व लाभल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या घरामध्ये अलक्ष्मी जर घुसलेली असेल तर प्रार्थना करता क्षणी अलक्ष्मी पळून जाईल आणि लक्ष्मी घरामध्ये घुसल्याशिवाय लगेच राहणार नाही. श्री गुरुदेव दत्त.